मुंबईमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. गेटवे ऑफ इंडियाजवळ प्रवासी बोट उलटल्याची बातमी समोर येते आणि त्यामुळे तीन प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मुंबईमधील गेटवे ऑफ इंडियाकडून एलिफंटाला जाणारी प्रवासी बोट, ह्या बोटीला नौदलाच्याच बोटीची धडक लागली आणि ह्या भीषण अपघातात ही प्रवासी बोट उलटल्यामुळे या ठिकाणी अपघात झाल्याचं पाहायला मिळतंय आणि तीन प्रवाशांना आपला जीव गमवावा लागलाय, तर सात ते आठ प्रवासी अजूनही बेपत्ता आहेत. बोटीमधून जवळपास ऐंशी प्रवासी प्रवास करत होते आणि त्यामधील सहासष्ट प्रवाशांना वाचवण्यात आता यश आलेलं आहे. प्रशासनाचे चार हेलिकॉप्टर आणि चौदा नौदलाच्या बोटी ह्या देखील या ठिकाणी बचाव कार्य करतायत. मोठ्या प्रमाणामध्ये बचाव कार्य सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. ही दुर्घटना एवढी जबरदस्त होती, एवढी भीषण होती की या ठिकाणी नौदलाच्या गस्तीच्या बोटीची धडक लागून प्रवासी नीलकमल नावाची प्रवासी बोट ही जागीच उलटली आणि त्यामधून प्रवास करणाऱ्या ऐंशी प्रवाशांचा जीवन मरणाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला. एलिफंटा येथील लेणी पाहण्यासाठी ही बोट गेटवे ऑफ इंडियाच्या दिशेने निघाली असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या बोटीमधून ऐंशी प्रवासी प्रवास करत होते आणि त्याच दरम्यान जसं की आपण ह्या दृश्यांमध्ये बघतोय की समुद्रामध्ये नौदलाची स्पीड बोट ही गस्त घालत होती आणि अतिशय वेगाने गस्त घालत असताना चा चालकाचं जे नियंत्रण आहे ते बोटीवरून सुटल्याचं समजतंय आणि त्या नौदलाच्या बोटीने प्रवासी बोटीला जोरदार धडक दिले आणि त्याचमुळे हा भीषण अपघात घडलाय. अजूनपर्यंत बचाव कार्य सुरू असल्याची देखील माहिती देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये दिलेली आहे. एकूण सात ते आठ प्रवासी बेपत्ता आहेत, तर तीन जणांचा या ठिकाणी या दुर्घटनेमध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय अशी देखील माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. साधारण मुंबईमध्ये नुकताच घडलेला हा भीषण अपघात आहे आणि या भीषण अपघातामुळे आता प्रवासी वर्गामध्ये देखील भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळते. परंतु सध्या मुंबई पोलीस प्रशासन त्याचबरोबर नौदलाकडून बचाव कार्य देखील मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
हय.